कृत्रिम बुद्धिमत्ता AIचा वापर हा कृषी क्षेत्रामध्ये देखील करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा पीक नियोजनाचा सल्ला आपण देतो. ॲग्रिकल्चर कृषी विभागाला पण त्याच्यात लक्ष घालायला सांगितलंय. विद्यापीठ, कृषी विद्यापीठ आपली आहेत सरकारी, त्यांनाही लक्ष घालायला सांगितलंय. त्याच्यात माझ्या बळीराजाचा खर्च कसा कमी होईल, पाणी कसं कमी लागेल, खतामध्ये कशी बचत होईल, उत्पादकता कशी वाढवता येईल, दर्जेदार शेतमालाचं उत्पादन कसं वाढवता येईल, शेतीमालाला हक्काची आणि शाश्वत अशा प्रकारची बाजारपेठ कशी मिळवून देता येईल, यासाठी शासकीय, निमशासकीय आणि खाजगी क्षेत्रामध्ये उपयुक्त असलेल्या प्रणालीचा शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा आम्ही करतोय आणि त्याच्यातनं आम्हाला यश आलेलं आहे. त्यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट हे महाराष्ट्रातल्या काही हजार शेतकऱ्यांना 18,250 रुपये ते भरताय ऊसवाल्यांचे, 6,000 मला वाटतं 750 रुपये साखर कारखान्याने भरायचे, असं 25,000 रुपये भरले तर त्यांच्या प्लॉटवर आपण ती प्रणाली लावू शकतो. त्याच्याबद्दल मधल्या काळामध्ये एक आम्ही मिटिंग घेतलेली होती. ठोंबरे आणि बरेच जण या क्षेत्रातले मान्यवर त्या मिटिंगला पुण्यामध्ये जमलेले होते. मित्रांनो, आता आपल्याला पूर्वीसारखी शेतीवाडी करून चालणार नाही. जसं आपल्या लहानपणी आपल्याकडे संकरित गाय नव्हती, त्याच्यावर आपली गाय जे काही कंधार असेल किंवा तुमची वेगवेगळ्या आपल्या इकडच्या ज्या जाती आहेत, खिलार असेल, त्या दूध किती द्यायच्या तुम्हाला माहिती आहे. आता संकरित गाय दूध देते 40 लिटर, 50 लिटर. कधी कुणाला खरं वाटलं होतं का? अहो, एकदा तर कोकणामध्ये कोकणी माणसांना तिथं काही कार्यक्रम झाला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही अशा प्रकारच्या काही पाळा, त्या इतक्या इतक्या 25-30 लिटर दूध देतात. त्यांनी प्रश्न विचारला, अरे गाय 25-30 लिटर पाणी तरी पिती का, दूध कसं रे दी? एवढा लोकांचा त्या गोष्टीवर विश्वास नव्हता. आता लोकांचा विश्वास बसायला लागलाय, कारण जग बदलत आहे, तंत्रज्ञान बदलत आहे, त्याच्यामध्ये नवीन नवीन गोष्टी पुढे येत आहेत, त्याचा वापर आपल्याला करावा लागेल. महाराष्ट्रात काही ठिकाणी तो सुरू झाला आहे. मगाशी Prataprao Chikhlikar आंनी बोलत असताना भावाच्या बद्दल उल्लेख केला. कुणाचा भाव 3000 आहे, कुणाचा 3100, कुणाचा 3200. गाव सहकारी साखर कारखान्याचं चेअरमन आहे मी, 3450 रुपये उसाला भाव दिला. किती? 3450 रुपये.
अरे मग आता मी काय करू रे, तू माझ्याकडे येऊन तिकडे शेती कर. त्यामध्ये माझ्या शेजारी एक सहकारी कारखाना आहे सोमेश्वर, त्याचा भाव 3400. मित्रांनो, आधुनिक पद्धतीने शेती केली. आता आम्ही शेतीमध्ये जसं AI चा वापर करतो म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा, तसं आता साखर कारखान्यामध्ये देखील कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर जगात आता सर्व क्षेत्रामध्ये ते सुरू झालेलं आहे. तुम्हाला ऐकायला कदाचित वेगळं वाटेल, परंतु उमरीकरांनो हे आपल्याला करावं लागेल. त्या रस्त्याने आम्ही तुम्हाला घेऊन जायचं ठरवलंय. जी मुलं पुढे येतील, नवी पिढी पुढे येईल, त्यांना आम्ही ते प्रशिक्षण देऊ, त्यांना आमच्या कृषी विभाग ती माहिती देईल, त्याबद्दल आपण काळजी करू नका. परंतु आता इथून पुढच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी त्या कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करायचा आहे. पहिल्या टप्प्यात आम्ही यंदाच्या वर्षी 50,000 शेतकऱ्यांना 1 लाख एकर क्षेत्राला त्याचा फायदा देण्याचं ठरवलेलं आहे. 500 कोटी रुपयाची तरतूद राज्य सरकारने अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. होतं काय, कारण उद्याच्याला लोकांच्या वेगवेगळ्या मागण्या येतात, परंतु त्यांनी तयार केलेल्या मालालाच योग्य भाव मिळाला, योग्य दर मिळाला आणि उत्पादन त्याचं वाढलं आणि उत्पादन खर्च कमी झाला. मी आता माझं टनेज निघत होतो साधारण 60, 65, 70 पर्यंत. मी आता यंदा AI चा वापर करून ऊसाची लागवड केलेली आहे. मला खात्री आहे की साधारण माझा 100 टनाच्या पुढं पुढच्या वर्षी ऊस निघेल. मी जरूर तुमच्यातले काही लोक आले तर मी तुम्हाला दाखवेन की कशा पद्धतीचा तो ऊस आहे. म्हणजे मी जे तुम्हाला सांगतोय ते मी माझ्या शेतात पहिलं केलेलं आहे आणि मग तुम्हाला सांगायला आलेलो आहे. मी भावाचा प्रतापरावांनी काढला, मी नाही काढलं ते, पण त्यांनी काढल्यामुळे मला सांगावं लागलं की माझा भाव 3450 रुपये निघालेला. त्याच्यावर जे आहे खरं ते मी सांगणार ना. मग आम्ही जर करू शकतो तर आपली इथली लोक का करू शकत नाही? काय अडचण आहे? त्यामध्ये तुम्हाला पाणी आहे, गोदाकाठ भरलेला आहे, त्याच्यात ज्या काही मगाशी शिरीष भाऊंनी अडचणी सांगितल्या त्याच्यात मी लक्ष घालणार आहे. कारण काही काही वेळेस माझ्या काही गावांचा संपर्क तुटलेला होता, हेलिकॉप्टर पाठवलं आणि तिथल्या लोकांना उचललं आणि सुरक्षित स्थळी आणलं. काही लोकांना भीती वाटते की दरवर्षी पावसाळ्यात हे होईल का काय, त्याचाही आम्हाला विचार करावा लागेल. त्याच्याकरता ह्या तज्ज्ञ लोकांची कमिटी करून की काय नक्की होणार आहे, हे पोचमपाडचं बॅकवॉटर आहे का आणखीन काही वेगळं आहे का, यंदा पाऊसच अति पडला त्याच्यामुळे हे घडलंय. हे सगळं आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. कारण तिकडं आमच्या इथं अलमट्टी धरण आहे, म्हणजे सांगली जिल्ह्याला लागून, तिकडेही पंचगंगा, कोयना, कृष्णा भरभरून वाहते आणि तिकडून वाहिलं की ते पाणी पुढं तुमचं जसं पोचम पाडलं जातं तसं ते अलमट्टीला जातं आणि त्याचा बॅकवॉटर कधी कधी त्रास देतं. तसं काही झालंय का म्हणून ते इथं एक अभ्यास समिती नेमलेली आहे. याही गोष्टीचा विचार आपण सर्व सहकारी मित्रांनी केला पाहिजे आणि त्याच्यात आम्ही निश्चितपणे लक्ष घालू. आता दत्तामामा भरणेकडेच कृषी खातं दिलेलं आहे, तो एक तरुण कार्यकर्ता आहे आणि त्याच्यामध्ये चांगलं लक्ष त्यांनी घातलेलं आहे. एवढंच मला या निमित्तानं सांगायचंय. आज या सगळ्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं वरचेवर आपल्याला एकमेकाला भेटायचं, एकमेकाचे प्रश्न सोडवायचे. मी जे सांगतोय त्यामध्ये मला शिरीष भाऊ, प्रतापराव, तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, जर कुणाला